नमस्कार, मी ऐश्वर्या प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपल्यासोबत आहे मन येड्यागत झालं या सिनेमाची टीम आणि आपल्यासोबत आहे swanandi berde आणि या सिनेमाचे दिग्दर्शक योगेश जाधव. तुमचं स्वागत आहे प्लॅनेट मराठीमध्ये. आणि स्वानंदी, आता मी सिनेमाकडे येईन आणि सिनेमाविषयी आपण खूप गप्पा मारूच, पण त्याआधी मला swanandi berde काय आहे हे समजून घ्यायचं आहे, हे जाणून घ्यायचं आहे. कारण lakshmikant berdeजी, प्रिया मॅम आणि अभिनय या सगळ्यांचं एक आवरण आहे बाजूला, तर ते थोडंसं बाजूला करून मला स्वानंदीची जर्नी आज इथे ऐकायची आहे.
फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांना हाय, नमस्कार. ॲक्च्युली माझं कधीच डिसायडेड नव्हतं की मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये येईन किंवा मला या, कारण ऑब्व्हियसली खूप प्रेशर असतं ह्या गोष्टींचं, कधी कधी असं वाटतं. पण मला नेहमी ट्रॅव्हल अँड टुरिझम आणि ह्या गोष्टींमध्ये खूप जास्त अजूनही इंटरेस्ट आहे. I want to travel everything, I want to explore everything. So नेहमी तीच गोष्ट डोक्यात होती. पण एकदा एक असा एक प्रसंग आला जेव्हा मला एक फिल्म ऑफर झाली, त्याचं नाव आहे रिस्पेक्ट. आणि एक एक्सपेरिमेंटल फिल्म होती ती आणि माझ्या आईची इच्छा होती की तू ती करावीस आणि तू एकदा ट्राय करावंस, कारण सगळ्यांना ही संधी मिळत नाही आणि तुला समोर ही संधी आली, सो तू एकदा ती करून बघ, प्रयत्न कर. आणि मी ती फिल्म केली आणि मला एक फिल्म करताना एक आनंद जाणवला की बाबा it is something very different. आणि मग नंतर काही एक मला वाटतं एका वर्षात मला योगेश सरांकडनं ही फिल्म आली, मन येड्यागत झालं. आणि मम्मा म्हणाली की ही एक फुल फ्लेज फिल्म आहे, म्हणजे तूच एक मेन कॅरेक्टर असणार आहेस आणि तुझा एक हिरो असणार आहे, सो कर आणि असंच शिकत जाशील आणि अशाच गोष्टी कळत जातील तुला. सो मी ही फिल्म केली आणि here I am now. आणि आफ्टर that मी नाटकही केलं, आपलं धनंजय माने इथेच राहतात आणि नाटकाने बरंच काही शिकवलं खरं सांगू तर. तिकडनं ऑब्व्हियसली मी कॉलेजमध्ये असताना कधी मला काही करायला मिळालं नाही किंवा मला इंटरेस्ट नसल्यामुळे मी काहीच केलं नाही, कुठल्या गोष्टीमध्ये कधी पार्ट घेतला नाही. पण जेव्हा नाटक करायची वेळ आली तेव्हा <clears throat> भयंकर प्रेशर होतं, कारण ऑब्व्हियसली लक्ष्मीकांत बेर्डेंची मुलगी आहे म्हटल्यानंतर कॉमिक टायमिंग अफलातून असेल किंवा कमाल करेल वगैरे वगैरे. पण ते झालं आणि ते चांगलं वर्कआउट झालं, कारण जेव्हा मला कास्ट केलं गेलं धनंजय मानेमध्ये तेव्हा मला माझ्या डिरेक्टरने राजेश देशपांडे आणि मम्मीने दोघांनी मला अल्टिमेटम दिलेला की तुला आम्ही 20 दिवस तुला देतो, तू 20 दिवसांमध्ये आम्हाला ॲटलिस्ट नाटकासाठी ज्या गोष्टींची गरज आहे जर तुझ्यात ते आम्हाला दिसलं किंवा तुला ते जमलं तर आम्ही तुला पुढे कॅरी फॉरवर्ड करू, नाहीतर नाही करणार. सो मला वाटलं की फेअर इनफ, आपण त्या गोष्टीला स्वतः एकदा प्रयत्न केला पाहिजे आणि एक चान्स दिला पाहिजे. आणि मग मी ते केलं आणि मग मी कास्ट झाले आणि अमेझिंग माझी जर्नी तशी सुरू झाली या इंडस्ट्रीमध्ये आणि I am very glad की मी स्वतःला तो चान्स दिला आणि एक स्वतःमध्ये तो कॉन्फिडन्स बिल्ड केला की मी ह्या गोष्टी करू शकते.
नक्कीच. आणि अशा पद्धतीने आज तू इथे आमच्यासोबत आहेस आणि त्याचप्रमाणे आता आजूबाजूला इतकं फिल्मी बॅकग्राऊंड असताना, म्हणजे जेव्हा आपण अगदी सामान्य कुटुंबातून असतो तेव्हा असं असतं की पहिला दिवस कसा होता शूटिंगचा, आपण त्यांना खास करून विचारतो. पण मला तुलाही हे स्पेशली विचारायचं की जरी हे वातावरण आजूबाजूला असलं तरी तो पहिला दिवस शूटचा कसा होता? मग तो अगदी कुठलाही असेल, अगदी नाटकाचा जरी असेल किंवा फिल्मचा असेल, तो पहिला दिवस कसा होता? पहिला सीन करताना काय वाटलं होतं?
ओके, म्हणजे पहिल्या सीनची फारच म्हणजे कमाल गंमत आहे. तर मी जेव्हा रिस्पेक्ट फर्स्ट फिल्म केली तेव्हा ती बेसिकली फिल्मचं एक सांगते मी एक स्मॉल, की ते एक रिस्पेक्ट म्हणून प्रत्येक लेटरची एक स्टोरी होती आणि प्रत्येक लेटरवरती वुमन एम्पॉवरमेंटचे इश्यूज त्याच्यामध्ये त्यांनी पोर्ट्रे केलेले. सो आर वॉज रेवती, जी मी प्ले केलेली आणि मी एक वयात आलेली मुलगी आणि मला आत्ताच रिसेंटली पिरियड झाले आहेत आणि मला भयंकर प्रश्न पडले आहेत की मला का देवाकडे जाऊ देत नाही आहेत, मला का गोष्टी करू देत नाही आहेत. तर तेव्हा ते माझ्या आई आजीकडे प्रश्न उत्तरच नाही आहेत त्या गोष्टींचे. सो पहिला सीन जो मी दिलेला तो त्या कमोडवरती बसून आणि मी ऑलरेडी एवढी टेन्शनमध्ये होते, पण माझ्या डिरेक्टरने ही जस्ट मेड शुअर, किशोर बेळेकर, त्याने सांगितलं की तू करू शकतेस, तू करशील. आणि I mean already एवढा टेन्शन आहे तर तुम्ही अशा एन्व्हायरमेंटमध्ये बसलाय. <laughs> त्यामुळे मम्मी आणि अभिनय माझे ते लोक बाहेर बसलेले आणि मी एकटी बाथरूममध्ये आणि माझा DOP आणि सर किशोर सर असे समोर उभे आहेत आणि तो फर्स्ट क्लॅप वाजल्यानंतर जी एक फिलिंग येते की बापरे, आपण we are here now, it has started and you have to do it, you have to prove yourself. आणि खरंच म्हणजे कमाल एक्सपिरियन्स होता. आणि नाटकाचं बोलायला गेलं तर <laughs> आम्हाला अजूनही ती धडधड आठवते माझ्या मनातली की काय काय ती हे होतं, काय लोकांना वाटेल आपण जर स्टेजवरती एक गोष्ट विसरलो किंवा काय झालं तर. पण for me I am proud to say this की मी जेव्हा स्टेजवर गेले within 5 to 10 minutes मी स्टेजची होते. मला काही फरक पडत नव्हता की समोर कोण आहे, काय आहे, माझा आवाज लागतोय, माझं गिव्ह अँड टेक होतंय, माझं जे जे सांगितलंय ते बरोबर मी करते, मी कॅरेक्टरमध्ये आहे. मी त्या गोष्टीने खूप खुश होते आणि त्या गोष्टी मला नंतर सांगितल्याही गेल्या. So I was very happy. आणि मन येड्यागतच्या फर्स्ट डे शूटला पण मी खूप घाबरलेले, कारण ऑब्व्हियसली माझा फर्स्ट होता आणि माझ्यासोबत जेव्हा असे मोठे डिरेक्टर्स किंवा जेव्हा ॲक्टर सुमेध होता अपोजिट म्हटल्यावर थोडंसं टेन्शन खूप आलेलं ॲक्च्युली की बाबा कसं होणार आहे, जमणार आहे का मला ह्याच्यासोबत काम करायला. पण ऑब्व्हियसली योगेश सर असल्यामुळे त्याने खूप समजून घेतलं आणि ते काम बरोबर काढून घेतलं, कारण पेशन्स लागतं जेव्हा तुम्ही एका नवीन ॲक्टरला तुमच्या फिल्ममध्ये लॉन्च करताय आणि ते योगेश सरांनी खरंच माझ्या बाबतीत दाखवलं. So thank you.
पण स्वानंदी, तुझ्याबाबत एक गोष्ट खूप इंटरेस्टिंग घडली आहे की तुझा पहिला सीन अगदी खूप क्रिएटिव्ह जागी शूट झालाय.
खूपच.
<laughs> नक्कीच.
<laughs>
आणि येस, आणि आता मी या मूवीकडे येईन की या मूवीमध्ये तुझं काय कॅरेक्टर आहे आणि अशी स्वानंदी ना फार अशी खूप चुलबुली, खूप छान, खूप एक्सायटेड, उत्साही असते आणि या फिल्ममध्ये तुझं काय कॅरेक्टर आहे आणि कसा होता सगळा एक्सपिरियन्स?
माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे पूजा आणि she is a very innocent girl, पण भांडखोरही आहे, थोडीशी चिडते खूप. आणि माझा जो को स्टार आहे त्याचं सुमेध, त्याचं नाव आहे यश. आणि तो म्हणजे त्याच्या मामाची मुलगी मी आहे. आणि तेव्हा एक प्रथा चालायची की अजूनही आहे I guess की मामाच्या पोरीशी लग्न करून देतात वगैरे लावून देतात. आणि <clears throat> आमचं लग्न लहानपणीच ठरलंय आणि आता आम्ही एकमेकांसोबत भांडल्याशिवाय काहीच करत नाही. आम्ही नुसते भांडतो. आम्ही एकमेकांच्या समोर जरी आलो की आम्हाला एकमेकांचा खूप राग येतो. पण आता असं झालंय की ते लग्न ठरलंय, त्यामुळे आता प्रेमात तर पडावंच लागणार आहे. सो आता जर्नी अशी आहे की आम्ही प्रेमात पडू किंवा कसं पडू आणि पडल्यावर काय होईल, त्या ह्या फिल्मची म्हणजे इन शॉर्ट स्टोरी आहे. आणि खूप मजा आली हा कॅरेक्टर प्ले करताना खरंच, कारण ऑब्व्हियसली माझ्या भांडायला मी एव्हर रेडी असते, कारण <laughs> ते मला एक 10-12 भाऊ असल्यामुळे भांडण्यात मी ट्रेन झालेले.
आम्ही पाहतो ते तुझ्या आणि अभिनयच्या स्टोरीजमध्ये आम्हाला ते कळत असतं. <laughs>
आम्ही परवा ट्रेलर लॉन्चला अभिनयने कहर केलेला तिथे आणि तिथे सुमेधही अजून होता. म्हणजे सुमेध वेगळा नाही आहे, सुमेध आणि अभिनय एकत्र जमले की मग माझं काहीच, मी उरतच नाही तिकडे. नुसते चीड काढतात, नुसती मस्ती करतात. त्यामुळे मला काय म्हणजे माझं आणि सुमेधचं बेसिकली ऑन स्क्रीन पण तसंच बॉन्डिंग होतं जसं आमचं ऑफ स्क्रीन होतं. आम्ही एकमेकांची भांडायचो भांडायचो, पण आम्ही एक बॉन्ड तयार झाले. खूप चांगला मित्र मिळाला मला थ्रू that journey Sumedh. आम्ही रोज बोलत नाही, आम्ही भेटत नाही, पण आम्ही जेव्हा बोलतो तेव्हा आम्ही एवढे डीप विषयी बोलतो किंवा आमच्याकडे एवढ्या गोष्टी बोलण्यासारख्या असतात की मग त्या it just works out for us आणि it's very nice. म्हणजे आम्हाला जमलं ते कास्टिंग वगैरे आणि को स्टार म्हणून सुमेध वॉज फॅन्टॅब्युलस आणि एंटायर जर्नी खूप मजा आली आम्हाला करायला. <laughs>
आणि जसं ट्रेलर लॉन्चला अचानक प्रिया मॅम आल्या आणि तेव्हाची तुझी रिॲक्शन खूप अशी कॅची होती. तर आता जेव्हा तू स्वतःला मोठ्या पडद्यावर पाहणार आहेस तर त्यांची एक आई म्हणून काय प्रतिक्रिया आहे?
ती ऑब्व्हियसली तिने माझं काम ती ती तिलाच माझ्यात एवढा कॉन्फिडन्स आहे म्हणून मी आज हे सगळं करू शकते. कारण तिला वाटतं की माझ्यात ते आहे, एक रक्तात येतं ना, सगळ्यांच्याच येत नाही कदाचित, पण तिचं म्हणणं आहे की तुझ्यात ते आहे, तुझ्यात तू करू शकतेस ते. तर तिला त्या कॉन्फिडन्स असल्यामुळे म्हणून मला ते आज मी त्या गोष्टी करू शकते. आणि she is really looking forward to it. तिने फिल्म ऑलरेडी आधी बघितलेली आणि तिने माझ्या नाटकात काम केलं आहे माझ्यासोबत, तिने रिस्पेक्टची जर्नी बघितली आहे, त्यामुळे तिला माहिती आहे की जे काय होईल ते चांगलंच होईल आणि शेवटी मुलगी आहे, त्यामुळे she has more expectations than anyone else. Yeah,
नक्कीच. आणि आता सेटवर काय धमाल होती, म्हणजे सुमेध होता आणि <laughs> मला आयडिया आली आहे की तुम्ही काय धमाल केली आहे ते, पण आता मला प्रेक्षकांसाठी मला ऐकायचं आहे आणि येस सरांना मी विचारणार आहे की काय धमाल केली आहे लोकांनी सेटवर?
please sir, please enlighten them.
<chuckles> Actually आम्ही एकमेकांबरोबर सगळेच पहिल्यांदा काम करत होतो, right from producers to actors, technicians. एक माझा कॅमेरामॅन मित्र वगळता आणि सतीश बिडकर आर्ट डिरेक्टर, हे दोन वगळता माझ्यासाठी सगळेच तसे नवखे होते, म्हणजे आमची ओळख नव्हती. विशेषतः संदीप सर आणि कुणालजी. कुणालजी तर फार मितभाषी आहेत, पण संदीप सर आमचे मित्र झाले. म्हणजे एवढा मोठा माणूस, त्यांची कारकीर्द, त्यांची कीर्ती ही त्यांच्या क्षेत्रात मोठी आहे, पण आमच्यासारख्या नवख्या लोकांबरोबर मिसळून घेणं, सेटवर येऊन भेटणं, बोलणं दररोज हे चालू असताना आम्ही शूटिंग तर चालू होतं, पण आमच्यासाठी गंमत अशी होती की स्वानंदी आणि सुमेध हे जर प्रेयसी प्रियकर वाटावे असं आम्हाला वाटत असेल तर ती केमिस्ट्री तर पण दिसली पाहिजे ना, आणि म्हणून मग ते तो कॅज्युअल अप्रोच यायला पाहिजे, नाहीतर डायलॉग बोलतात फक्त, पण का आता म्हणजे आपण का नशिबात होतो एकमेकांच्या, असे असे भाव घेऊन हिरो हिरोईननी फिरू नये कॅमेरासमोर, असं वाटू नये म्हणून मग आम्ही असं प्रँक करायचं ठरवलं. त्यात मी, संदीप जोशी सर, सुमेध, आमचे <chuckles> हो म्हणजे तोपर्यंत नाही तर खुलणार नव्हते कोणी, आज जवळ येणार नव्हतं, कारण आज दुसरा तिसरा दिवस होता शूटिंगचा आमच्या.
पण मला हे कारण माहीत नव्हतं प्रँकचं, बाय the way.
आणि आम्ही असं ठरवलं की कोणीतरी एक्स व्यक्ती ही मागे लागणार आहे स्वानंदीच्या आणि ती सतत बघत राहणार आहे आणि ती टीज करणार आहे, ती ती बघत राहणार आहे, पाठपुरावा करणार आहे, आणि ती घाबरायला लागली एका पॉईंट नंतर. आणि मग तो दरवाजात होता, मग तो हळूहळू त्या वरांड्यात आला वाड्याच्या, मग वरांड्यातून हळूहळू त्या लॉबीमध्ये आला, मग लॉबीमधनं तिच्या जवळच जाऊ लागे आणि आणि हां आणि म्हणजे तो फॉलोच करायला लागला तिला, असं ते फुल सस्पेन्स थ्रिलरसारखं.
म्हणजे मेकअप रूमपर्यंत पोहोचला.
आणि ती एका पॉईंट तर फुटली, म्हणजे अरे हे काय चाललंय माझ्याबरोबर. आणि मग मात्र सुमेध एक्सायटेड होता खूप की त्या माणसाला मारून आपण किंवा काहीतरी करू वगैरे, असं त्यांनी केलं. म्हणजे खोटं खोटं सगळं केलं आम्ही. आणि मग संदीप सर इन झाले त्यात आणखीन, की मग त्याला गचंडीला धरून बाहेर बिहेर ढकलून दिलं खरं वाटावं म्हणून. आणि मग असं झालं की एका पॉईंटनंतर ती ऑलमोस्ट कोसळायला आली होती आणि मग आम्ही सगळे हसत होतो, ती एकटीच रडत होती. आम्ही व्हिडिओ कॉल पण केला, प्रियाताईने पण दाखवलं, आणि आम्ही सगळे त्या प्रँकमध्ये इन्व्हॉल्व होतो. हे तिला आम्ही थोड्या नंतर सांगितलं, ते काय वाटलं तिला ते ती सांगेल.
एकतर हा प्रँक मला कळायलाच खूप वेळ गेला, कारण मला म्हणजे आपण आपल्या मुलींचा स्वभाव असू दे किंवा एक ॲक्ट्रेसचा स्वभाव असू दे, एक असतं किंवा लोक बघतच राहणार आहेत आपल्याला, तर काय जाऊ दे, तर let go करायचं. सो माझ्या मागे एक माणूस आला. सुरुवातीला it started from की माझ्या फोटो घ्या, फोटो विचारायला लागला तो. मी फोटो दिले, परत आला, दोन तीनदा आला. म्हटलं असे आहेत, असे येऊन गेलेत लोक. So I was like fine, leave it. तर मी वरती गेले, चेंजिंग रूममध्ये मी आणि सुमेध हे करत होतो, लाईन्स हे करत होतो, तेव्हा तो समोर बसला तिथे, असंच दरवाज्यात येऊन बसला आणि माझं काहीही लक्ष जात नाही, मी फक्त आपले लाईन्स बोलते आणि सुमेध फक्त तिथे बघतोय असा. म्हणून काय झालं, सोड ना, तू कशाला लक्ष देतो, जाऊ दे ना, काय असेल ते. तर काय नाही, मग तो असं एकदा सुमेधने बोलला आणि मग तो गेला. मग मी वाड्यात गेलो लंच टायमिंगच्या वेळेला आणि तिथे आम्ही जाऊन बसलो झुल्यावरती आणि ते मी बोलत होतो. तेव्हा योगेश सर फुल चिडलेले, फुल चिडलेले. म्हणजे मला असं झालं की बाप, आता मला तिथे मला कळायला लागलं की हां कदाचित हे प्रँक नाही आहे, हे खरं आहे. फुल चिडले, हा हा तोच मुलगा आहे ना जो पोरींच्या अंगावर जातो, हा तोच आहे ना जो त्यांना त्रास देतो वगैरे वगैरे. आणि <laughs> मग मी फुल घाबरले आणि सुमेध फुल उठून ए चल चल निघ निघ, फुल तो पण अंगावर जायला. आणि मी सुमेधला खाली बसवलं, सुमेध बस, शांत हो, शांत हो. आणि मी असं त्याला शांत करते आणि तो तिथे कुठल्या तरी लपलेल्या कॅमेऱ्यामध्ये बघून असा असा डोळा वगैरे मारतोय आणि तो मला माहीत नाही, ते मला व्हिडिओ नंतर दाखवला. आणि मग पॅकअप झालं आणि वगैरे. आणि मग नंतर शेवटी सगळे आम्ही डान्स बिन्स करायला लागलो, कारण तेव्हा आमचं गाणं नेमकं आलं रेडी होऊन. सो आम्ही सगळे म्हणाले की let's dance वगैरे, डान्स करायला लागलो. आणि तो हे योगेश सर आणि हे संदीप सर त्या मुलाला खेचत डान्स करायला आणलं त्याला. म्हणलं काय करताय तुम्ही? आणि म्हणतो सुमेध पण हसायला लागला. सो मग आम्हाला कळलं की तो प्रँक होता. पण या I mean
खूप सुंदर. आणि सर खूप मनापासून हसले स्वानंदीच्या या प्रँकवर. आणि स्वानंदी पण तुला माहिती आहे, मला ना असं ऐकायला आलंय की तू खूप सुंदर स्टंट केलंस, तर ते स्टंट मला आता जाणून घ्यायचं आहे, काय होतं ते, कसे होते?
बेसिकली तो एका क्लायमॅक्सचा पार्ट होता जो ॲक्च्युली तुम्हाला फिल्म बघताना कळेलच. तर मी जिन्यांवरनं पडते असा तो एक स्टंट होता. आणि तुम्हाला माहिती आहे जुन्या वाड्याच्या सगळे जिने <laughs> कसे कसे असायचे, उंच एकतर आणि एकदम शार्प आणि दगडाचे. त्यामुळे आम्हाला तो स्टंट करताना म्हणजे एक टेन्शन तर ऑब्व्हियसली आलेलं, कारण आपण तो स्टंट करतो आणि no stunt master is around. But Yogesh सरांनी ते एवढं परफेक्टली प्लॅन केलेलं की प्रत्येक जिन्याला काहीतरी थर्माकॉल फोम लावून आणि सगळं एकदम म्हणजे परफेक्ट होतं. तर ते एकदम मी अशी घसरत घसरत खाली येते, तर ते सगळं आपलं <laughs> धब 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 सगळं लागतंय आणि सर मला असे खेचत आणतायत खाली. आणि it was a very काय म्हणतो, तरी आम्ही खूप टेक घेतले त्या ह्याचे, कारण कधी कधी काहीतरी एक दिसतंय, कधी एक काहीतरी चुकून मिस झालं किंवा माझं टायमिंग चुकलं पडायचं किंवा कॅमेरामध्ये काय असं, त्यामुळे त्याचे टेक्स करताना मग ते लागत गेलं. And was very painful after a point, but I guess it was an experience.
अरे आणि स्वानंदी, आता मी तुझ्याकडे येईन, थोडंसं पर्सनल असेल हे, पण मला खूप जाणून घ्यायची ती उत्सुकता आहे की म्हणजे अभिनयाचा कुठलाही इव्हेंट असेल किंवा त्याची कुठलीही गोष्ट असेल, तू नेहमी तिथे असतेस आणि आज तुझ्या कार्यक्रमातही अभिनय नेहमी तुझ्या सपोर्टिंगसाठी असतो. याचप्रमाणे अभिनयाची देवता ज्यांना आम्ही समजतो ते लक्ष्मीकांतजी आणि त्यांची तू मुलगी आहेस. तर आज एक मुलगी म्हणून एक असतं ना की मुली नेहमी पप्पांना खूप कनेक्टेड असतात. तर जेव्हा हा पहिला सीन केलास किंवा पहिला इव्हेंट आहे तुझा, खूप मोठं काहीतरी करतीयस, तेव्हा असं मनात कुठेतरी असं असतं ना की आज बाबा असते तर काय वेगळं असतं किंवा काय ती एक मनातून फिलिंग होती?
मला कायमच वाटतं की ते असायला हवे होते माझ्याजवळ, कारण <clears throat> entire journey ह्या म्हणजे नाटक असू दे किंवा फिल्म असू दे, त्यांचं एक गायडन्स असणं खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. Because एवढा एक्सपिरियन्स आहे त्यांना, एवढं एक्सपिरियन्स होतं किंवा एवढी वर्ष त्यांना ह्या इंडस्ट्रीमध्ये घालवली आहेत, मराठी असो हिंदी असो, त्यांच्या एवढं नॉलेज मला कदाचित नाही मिळालं कोणाकडनं, किंवा मे बी मिळेल इन फ्युचर, बट एक सुरुवात करताना एक असताना एक वडिलांचा सपोर्ट असू दे किंवा एका सिनियर ॲक्टरचा सपोर्ट किंवा एक हेल्प असते, तर वाटतं मला खूप आठवण येते त्यांची. स्पेशली नाटकाच्या वेळेला मला खूप यायची की बाबा आज ते असते तर कदाचित मला इथे चुकलीस, असं केलंस, असं कर, किंवा एक त्यांच्याकडनं तो एक हे सल्ले मिळाले असते मला. आणि येस, ऑब्व्हियसली <clears throat> एक अप्रिसिएशन जे एका वडिलांकडनं येतं, जे मी बघितलं आहे माझ्या मैत्रिणींचं किंवा एक इन जनरल फॅमिलीकडनं, ते एक वेगळं असतं अदर दॅन एनी वन. आणि हो, कधी कधी खूप भासवतं, पण ठीक आहे. माझ्या आईने कधी मला कधी त्यांची कमी जाणवू दिली नाही आणि I am very thankful to that की खूप तिने जसं वडिलांपेक्षा जास्त प्रेम दिलं आहे मला, दोन पेरेंट्सचं एक प्रेम दिलं आहे तिने मला आणि माझ्या भावाला. So yes, I am very thankful for that. आणि अभिनय म्हटलं म्हणजे अभिनय मम्मीपेक्षा मी अभिनयसोबत जास्त राहिले, कारण आम्ही 7 वर्ष हॉस्टेलमध्ये होतो आणि मी आणि अभिनयच एकमेकांसाठी असायचो. आणि त्यामुळे अभिनयसाठी मी कुठली गोष्ट कधी मिस करणार नाही आणि तो माझ्यासाठी कुठली कधी माझी चुकवणार नाही, आणि हे मला माहिती आहे, मला खात्री आहे. कारण आता मी तुम्हाला सांगते, रिसेंटली अभिनय स्कॉटलंडला गेलेला, लंडनला फॉर 2 मंथ्स, आणि मी अभिनयापासून 2 महिने कधीच लांब नाही राहिले. मी मम्मी पासनं 4-5 महिने राहिले, पण मी अभिनयापासून नाही राहिले. सो ते एक खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटलं मला 2 महिने. बट येस, आम्ही एकमेकांसाठी कायमच राहिलो, म्हणून कधी ती गोष्ट अशी कधी ते भासवलं नाही. पण हा, कामाच्या वेळेला असं वाटतं कधी कधी.
गोड आहे सगळं आणि खूप छान होतं. आणि त्याचप्रमाणे आता जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल की ही मूवी प्रेक्षकांनी सिनेमागृहात येऊन पाहावी यासाठी प्रेक्षकांना काय अपील कराल?
1 मार्चला फिल्म रिलीज होती थिएटरमध्ये सर्वत्र महाराष्ट्रभर. आम्ही एवढंच सांगू की खरोखरच एक निरागस हळवी प्रेमकथा जर पाहिजे असेल आणि अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये प्रेमाची व्याख्या सांगणारी ही प्रेमकथा आहे.
sumedh mudgalkar आणि swanandi berde ही जोडी तुम्हाला नक्कीच एक वेगळा आनंद असा देऊन जाईल की तुमचा नॉस्टॅल्जिया तरी जागृत करतील किंवा तुमचं भावी स्वप्न प्रेमाचं जागृत करतील. दोन्ही केसमध्ये विन विन सिच्युएशन आहे. तर नक्की जाऊन पहा 1 मार्चला. सहकुटुंब सहपरिवार तर बघाच, पण तुमच्या वुडबी बरोबर तुम्हाला एन्जॉय करतील अशी ही खरं फिल्म आहे. आणि प्रेमाचा महिना फेब्रुवारी आत्ता जस्ट संपेल, तर बरोबर लगेच दुसऱ्या दिवशी 1 मार्चला फिल्म रिलीज होती. नक्की पहा थिएटरमध्ये. Thank you.
Yes, खूप मेहनत घेतली आहे. खूप ऑब्स्टिकल्स नंतर फायनली ती फिल्म रिलीज होते आणि खूप प्रेमाने आणि खूप मेहनतीने ही फिल्म बनवली आहे सगळ्यांनी. तर प्लीज 1 तारखेला तुम्ही तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा आणि आम्हाला नक्की सांगा कसं वाटलं. Thank you.
Yes, आणि तुम्ही आज इथे आलात, आमच्याशी खूप मनमोकळेपणाने गप्पा मारल्यात, त्यासाठी तुम्हाला thank you so much आणि तुमच्या फिल्मला प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.